राज्य शासनाच्या प्रत्येक विभागांतर्गत नवीन मेगा पदभरती जाहिरात ह्या लवकरच जाहीर केल्या जाणार आहेत. या संदर्भात पाहू शकता राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत यांनी स्वतः अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये, विधानसभेमध्ये ही अपडेट घोषणा जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातींच्या बिंदू नियमावलीतील सर्व पदे भरून, त्याचबरोबर पाहू शकता नवे आकृतीबंध आणि भरतीचे नियम एकशे पन्नास दिवसामध्ये पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम सुरू केली जाणार आहे. या संदर्भातली घोषणा ही जाहीर करण्यात आली होती. अधिवेशन पावसाळी अधिवेशन जे आजचं आहे या संदर्भात पाहू शकता त्यांनी स्वतः या संदर्भातली ही अपडेट दिलेली आहे. पाहू शकता या पद्धतीने राज्य शासनाने सर्व विभागांना एकशे पन्नास दिवसांचा उद्दिष्टाचा कार्यक्रम हा दिला आहे. या संदर्भात आपण या अगोदरसुद्धा अपडेट घेतलेली होती. तर या कार्यक्रमांतर्गत आकृतीबंध, नियुक्ती नियम, रिक्रुटमेंट रूल, त्याचबरोबर सुधारित करणे, अनुकंपा तत्वावरील भरती शंभर टक्के करणे आदी उद्दिष्ट दिली आहेत. आणि या उद्दिष्टपूर्तीनंतर रिक्त पदांची निश्चित माहिती ही समोर आल्यावर रिक्त पदांसाठी राज्य शासन मेगा भरती करणार आहे. म्हणजे पाहू शकता जवळजवळ ही प्रक्रिया जी आहे दीडशे दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत किती रिक्त जागा आहेत प्रत्येक ठिकाणी या संदर्भातला आकृतीबंध याची माहिती उपलब्ध होत आहे. आणि त्यानंतरनं राज्य शासन या संदर्भात मेगा भरती प्रक्रिया शंभर टक्के हमखास राबवणार आहे. ही घोषणा आजच्या पावसाळी अधिवेशनाच्या आजच्या दिवसामध्ये करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितलेलं आहे. यामध्ये पाहू शकता अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांच्या पद भरतीबाबत सदस्य भीमराव केराम यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. आणि या सूचनेच्या चर्चेदरम्यान सदस्य डॉक्टर नितीन राऊत, नाना पटोले, भास्कर जाधव, सुरेश धस यांनी उपस्थित प्रश्न जे आहेत उपस्थित केले होते. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मागील काळामध्ये शासनाने पंच्याहत्तर हजार पदभरतीचा कार्यक्रम हा राबवला होता. जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि त्या अंतर्गत पंच्याहत्तर हजार पदभरतीचा कार्यक्रम जाहीर केला होता. यानुसार पाहू शकता एक लाखापेक्षा जास्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. शासन पदभरतीबाबत कुठेही मागे पडणार नाही आहे, पाहणार नाही आहे. आणि राज्यात अनुसूचित जमाती प्रवर्गातील सहा हजार आठशे साठ पदांवर जातवैधता प्रमाणपत्र सादर करू न शकलेले कार्यरत आहेत, मात्र त्यांना वीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी हा झालेला आहे. अशा पदांबाबत शासनाने मानवतापूर्ण दृष्टी दृष्टीने विचार करीत ही पदे अधिसंख्य केली.
आणि या पदावर कार्यरत असलेल्या भरती पाहू शकता असलेल्यांना बढती मिळणार नाही, पण शासन त्यांना पदावरून कमीही करणार नाही आणि त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ही पदे व्यपगत होतील. त्याचबरोबर पाहू शकता अनुसूचित जमाती प्रवर्गातील बिंदुनामावलीनुसार एकही राखीव पद रिक्त ठेवणार नाही. म्हणजे सगळी पदे जी आहेत अनुसूचित जमाती प्रवर्गातील बिंदुनामावलीनुसार सगळी पदे रिक्त पदे ही भरली जाणार आहेत. यामध्ये अधिसंख्य असलेली पाच हजार आठशे साठ पदे अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी भरती करण्याकरता रिक्त झालेली आहेत आणि त्यापैकी तेराशे त्रेचाळीस अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या पदांवर भरती केलेली आहे. उर्वरित पदे भरण्याची कार्यवाही ही सुरू आहे. यामध्ये जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी ब्लॉकचेन पद्धतीवर अभिलेख आणण्याबाबत शासन प्रयत्न करीत आहे. त्यामुळे पाहू शकता जात प्रमाणपत्र पडताळणीकरता कागदपत्र तपासणे जे आहे हे सोयीचे होईल. त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समीक्षांना समित्यांना सक्षम करण्यात येत आहे. अधिक वेगाने आणि पारदर्शक पद्धतीने वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत सचिवांचा गट तयार करण्यात येईल आणि या गटाच्या माध्यमातून अभ्यास करून कार्यवाही करण्यात येईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं होतं. पुढे म्हणाले पाहू शकता यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सफाई कामगारांची पदे वारसा हक्काने भरण्याबाबत असलेली स्थगिती ही उठवली आहे. यामध्ये पाहू शकता लाडपागी समितीच्या शिफारसीनुसार ही पदे वारसा हक्काने भरण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील अनुसूचित जमाती प्रवर्गासाठीच्या पदांसाठीची भरतीसुद्धा केली जाणार आहे. या संदर्भात त्यांनी डिटेलमध्ये माहिती दिली आहे. याबाबत आपण यापूर्वीसुद्धा पाहिलं होतं, दीडशे दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत पदभरती प्रक्रिया राबवली जात आहे. यामध्ये नगर परिषद भरती प्रक्रिया पंधरा जुलै रोजी ही जाहिरात येणार आहे. यामध्ये प्रत्येक विभागाच्या जे जाहिराती आहेत ह्या जाहीर होणार आहेत. या अगोदरसुद्धा आपण पाहिलं प्रत्येक महानगरपालिका अंतर्गत किती रिक्त पदे आहेत याची आकडेवारीसुद्धा आपण चेक केली होती. तर प्रत्येक विभागाचे जे आकृतीबंध आहेत हे तयार करून बिंदू नामावली अपडेट करून रिक्त पदांसाठीची पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. पाहू शकता सत्तर ते पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया ही राबवली जाईल आणि या संदर्भात डिटेलमध्ये अजून एक अपडेट आपल्याला प्राप्त होईल शासन निर्णय पद्धतीने. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.